लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अमरावती येथे महाविकास आघाडीमध्ये नाराजीचं वारं सध्या वाहू लागलेलं आहे. काँग्रेस उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांनी आता जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे. बंडखोरी करणार नाही असे ठाकरे समर्थक सांगत असले तरी येत्या काळात बंडखोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण शिवसेना हा अमरावतीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तर दुसरीकडे राणा दाम्पत्यांनी मातोश्रीवर हनुमान चालिसा विषयावर मोठा वाद निर्माण केलेला होता. त्यामुळे याचा बदला घेण्यासाठी अमरावती येथे खासदार नवनीत राणा यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार उभा करून खासदार नवनीत राणा यांना त्यांचा पराभव करून राणा दाम्पत्यांची खरी जागा दाखवून देऊ अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घेतलेली होती. मात्र काँग्रेसकडून महाविकास आघाडीमधून बळवंत वानखडे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. आज अमरावती येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भव्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्यात दिनेश बुब यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे.
की शिवसेनेतील ज्या कुरबुरी होत्या, गटबाजी होती, ती संपून आज एक संघ झालेल्या या मेळाव्याकरता सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून शिवसेनेच्या या अभूतपूर्व एकीचं आपण स्वागत केलं पाहिजे. ज्या दिवशीपासून एखादी ठेच लागली आणि त्या ठेच लागल्यापासून त्याच्यापासून जर आपण धडा घेतला नाही तर त्या माणसाला मूर्ख समजण्यात येतो. आपल्याला इतकी मोठी ठेच लागली आहे की 1991 पासून सातत्यानं आपण लढवत असलेला अमरावती लोकसभा मतदारसंघ आज आपल्यापासून हिरावण्यात आलेला आहे. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही सर्व पदाधिकारी, नेते मंडळी ज्यावेळेस एकत्रित बसलो आणि याच्यावर चिंतन मंथन केलं, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली, जर आपल्यामध्ये एक वाक्यता राहिली असती वर्षा दीड वर्षा पहिले आपल्यावर ही पाळी आली नसती. परंतु जोपर्यंत शेवटचा बी फॉर्म हातात येत नाही आणि नॉमिनेशन फॉर्म टाकण्याची प्रक्रिया जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपण आपल्या पक्षप्रमुखांपर्यंत अमरावतीच्या जागेचा हट्ट कायम ठेवावा असं सर्वांनी ठरवण्यात आलं. याचा अर्थ आमच्या मित्रपक्षांनी, महाआघाडीतील घटकांनी असं समजू नये की आम्ही त्यांच्या विरोधात बंडाळी किंवा बंडखोरी करत आहोत. आम्ही आमच्या नेत्यांची, माननीय उद्धवजींची मान आणि शब्द खाली पडू देणार नाही, ही सुद्धा या ठिकाणी हमी देतो. कुठलाही चुकीचा आताही निर्णय आम्ही घेणार नाही. 1985-86 पासून आम्ही शिवसेनेचं काम सुरू केलं, एका विशिष्ट विचाराने प्रेरित होऊन केलं.
80% समाजकारण आणि 20% राजकारण. आल्या अनेक विधानसभेच्या, लोकसभेच्या लहान मोठ्या निवडणुका अनेक आल्या, परंतु प्रत्येक निवडणूक लढलीच पाहिजे आणि काही करून आक्रस्ताळेपणा करून या विचारानं आम्ही शिवसेनेत आलो नाही आणि या विचाराने आम्ही शिवसेनेचं काम करणार नाही. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी 80% समाजकारणाचा मंत्र दिला, आम्ही 180% समाजकारण करतो. राजकारण जनसेवेसाठी असलं पाहिजे, जनतेच्या कल्याणासाठी असलं पाहिजे, या विचारानं आम्ही काम करतो. आणि भविष्यातही निवडणुका एक माइलस्टोन आहे, मैलाचा दगड आहे, हे येत राहील जात राहील, परंतु आम्ही अमुक अमुक निवडणुकीमध्ये तमुक तमुक बदमाशी केली होती हे आमच्या मुलांना कोणी गच्ची पकडून सांगितलं नाही पाहिजे, या विचारानं आम्ही काम करतो. आम्ही निवडणूक लढवण्यासाठी बदमाशी केली हे आमच्या पिढीला कोणी सांगितलं नाही पाहिजे.
आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.